हा आहे बागलांचा राजा Dhodap Killa. हा उभा आहे नाशिक जिल्ह्याच्या पर्वतरांगांमध्ये, धुक्यांच्या आणि ढगांच्या पलीकडे आपलं साम्राज्य दाखवत. आज मी आलोय या गडाच्या सर्वात उंच पॉइंटवर, जिथून दिसतो संपूर्ण बागलान. पावलाखाली वारा, समोर धुक्याचे सागर आणि मनात एकच विचार, हेच ते ठिकाण जिथे मराठी शौर्य उभं राहतं. हा प्रवास फक्त एक ट्रेक नाही, ही आहे धैर्याची परीक्षा आणि निसर्गाशी एकरूप होण्याची अनुभूती. या उंचीवर पोहोचण्यासाठी अनेक प्रयत्न करतात, जिथे उंचीचं मोजमाप पावलांनी नाही तर हिंमतीने होतं. अक्षरशः काही ठिकाणी दगडांना तरंगून वरती जावे लागते. अतिशय खडतर आणि अवघड कडी मेहनत करून आम्ही हे शिखर गाठले. एका ठिकाणी तर फक्त रस्सीच्या मदतीने पुढे जाता येते. खाली बघितलं की मोठी दरी, जिचा सामना करण्यास बहुतेक लोक धाडस करत नाही. आम्ही सुद्धा या पॉईंटवरून रिटर्न येण्याचे ठरवले होते, परंतु भरपूर वेळ तिथे थांबून विचार करून धाडस वृत्तीने आम्ही परत हे शिखर गाठण्यास सुरुवात केली. अत्यंत कष्ट आणि अपार धैर्याने आम्ही महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाच्या उंचीवर असलेल्या या किल्ल्यावर पोहोचलो. इथून दिसत होता संपूर्ण बागलान प्रांत, साल्हेरसह सर्व किल्ले. त्या शिखरावर उभं राहणं म्हणजे स्वतःवर, आपल्या भूमीवर आणि आपल्या इतिहासावर अभिमान वाटणं. आणि या शिखरावर भगव्या झेंड्याची शौर्याची कहाणी उभी होती. धोडप, जिथे भीती थांबते, शौर्य बोलते आणि प्रत्येक पावलावर इतिहासाची आठवण होते. आणि आज हाच धोडप एक रौद्र रूप असलेला किल्ला आपण एक्सप्लोर करणार आहोत. आज आपण बघणार आहोत या किल्ल्यावरची एक अशी अनोखी वाट, जिथून दिसतो संपूर्ण बागलान. तर चला मित्रांनो, आपला या किल्ल्याचा प्रवास चालू करूया.
आज आपला जो ट्रेक आहे मित्रांनो, तो आहे धोडप किल्ल्यावरती. तुम्ही पाठीमागे बघू शकता Dhodap Killa. आम्ही आता धोडंब्या गावातून पुढे आलो मित्रांनो. वातावरण एकदम फ्रेश मित्रांनो. Dhodap Killa एकदम स्पष्ट आणि क्लिअरली दिसते, तुम्ही बघू शकता. आणि सकाळचे जवळजवळ 8 वाजले इथे येईपर्यंत आम्हाला. आणि एक गाडीचा तुम्हाला आवाज येत असेल, तो ह्या गाडीचा आवाज आहे बुरबुर बुरबुर. काय रे, बंद पडली कोणती गाडी? हा सुझुकी. कोणती ही जुन्यामधली सुझुकी, ओळखू येत नाही रे. हा सुझुकीचा आवाज बघू शकता तुम्ही. ओके, गेली गाडी. खाली आपल्याला आता हट्टी गाव लागले मित्रांनो. हे धोडप किल्ल्याच्या पायथ्याचं गाव आहे हट्टी गाव आणि इथूनच आता आपण हा ट्रेक स्टार्ट करतोय. या हट्टी गाव किंवा या गडाच्या पायथ्याशी येण्यासाठी मित्रांनो नाशिकपासून हा किल्ला जवळजवळ 60 किलोमीटर मित्रांनो. तुम्ही पहिले वडाळी भोई या गावामध्ये यायचंय, वडाळी भोई नंतर तुम्ही धोडांबे गावात यायचंय आणि धोडांबे गावानंतर या हट्टी गावातून हा ट्रेक आपण स्टार्ट करू शकतो. तर चला आता हट्टी गावात जाऊ आणि या धोडप किल्ल्याचा ट्रेक आज आपण सुरुवात करूया.
तर थोडं पुढे आल्यानंतर इथे हनुमानाचं मंदिर किल्ल्याच्या पायथ्याशी लागतं, तुम्ही बघू शकता. आणि ह्या मंदिरासमोरच तुम्ही इथे गाडी पण पार्किंग करू शकता मित्रांनो. आम्ही तिकडे सेफ्टीसाठी तिकडेच गाड्या पार्किंग केल्या, तुम्ही इथे पण पार्किंग करू शकता. तर मित्रांनो खूप सारा स्ट्रगल करत आता आपण जवळजवळ अर्ध्यावरती आलो. इथे पुढे हनुमानाचं मंदिर आहे मित्रांनो आणि पुढे प्रवेशद्वार आहे. आता इथून सपाट जागा लागते, पुढे गेल्यानंतर आपल्याला पुढे शिड्या वगैरे लागतात, पुढे पेशवेकालीन विहीर पण बघायला भेटते. त्यानंतर आपण जाऊया महाराष्ट्रातील 2 नंबर उंच असलेल्या धोडप किल्ल्यावरती. तर चला इथे हनुमान मंदिरापर्यंत जाऊया, इथे काही ड्रोन शूट वगैरे घेण्याचा प्रयत्न करू. भरपूर किल्ल्यांच्या पायथ्याशी किंवा किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या सुरुवातीला मित्रांनो आपल्याला हनुमानाचे मंदिर दिसतंय. इथे छान हनुमानाचं मंदिर आहे. तर मित्रांनो आपण वरती आल्यानंतर हनुमान मंदिर लागतं, त्यानंतर पुढे प्रवेशद्वार लागतं. प्रवेशद्वारातून आपण आता पुढे जातोय. इथे तुम्ही वस्ती बघू शकता पुढे. या वस्तीनंतर पुढे पेशवेकालीन विहीर लागते, आपण ती विहीर आता बघूया. आणि तसंच वरती किल्ल्याकडे आपण जिथे लोखंडी शिड्या वगैरे लागतात तिकडे जाऊया. हनुमानाचं मूर्तीमध्ये दिसते मंदिर, बघू शकता तुम्ही. एकदम जुन्या अवस्थेत हनुमानाचं मंदिर इथं पण आपल्याला एक दिसतंय परत. आणि इथे वस्ती लागली, संवर्धन व वृक्षारोपण मोहीम 2021 इथे बोर्ड लागला. आणि असंच आपण आता पुढे जातोय, आपण पेशवेकालीन विहीरकडे जातोय मित्रांनो. आणि इथे थोडं पुढे आल्यानंतर पेशवेकालीन विहीर लागली, इथे रेलिंग लावलंय जेणेकरून इथे बघू शकता तुम्ही अशाच पद्धतीने डायरेक्ट वरती जायचं किल्ल्यावरती. तिथे आल्यानंतर तिकडे ह्या बाजूने काहीच नाही, इथे सर्व आपण खाली पण जाऊ शकतो. त्यासाठी इथे रेलिंग्स वगैरे लावले वन विभाग खात्याने. आणि ही पेशवेकालीन विहीर तुम्ही बघू शकता. आणि इथून असंच आपल्याला आता खाली उतरायचंय. आणि आता सध्या विहिरीमध्ये पाणी बघू शकता किती, हे बघा विहिरीमध्ये पाण्याची क्षमता वाढली. आम्ही मागच्या वेळेस आलो तर विहिरीमध्ये पाणी कमी होतं, परंतु आपण याच्या साहाय्याने बघू शकता. ही आहे पेशवेकालीन विहीर मित्रांनो. अशा रचनेची अशा प्रकारे विहीर तुम्ही बघू शकता.
आणि पूर्ण बांधकाम जुन्या स्थितीत आहे. तर अशी ही पेशवेकालीन विहीर मित्रांनो, पूर्ण गवत वगैरे लागले, पण तिथे रेलिंग वगैरे लावली वन विभाग खात्याने. तर चला आपण आता परत पुढचा ट्रेक सुरू करू. आणि इथून थोडा रिलॅक्स मोड लागलाय, जसं आपण तो जंगल पॅच पूर्ण करून येतो मित्रांनो. Dhodap Killa मित्रांनो 2 वर्षापूर्वी मी केला होता दिवाळीमध्ये, एकदम नवीनच मी युट्यूब चॅनल चालू केला त्यावेळेस केला होता, त्यानंतर डायरेक्टली आत्ता करतोय. परंतु छान किल्ला आहे धोडप, महाराष्ट्रातील 2 नंबर उंचीचा किल्ला. तुम्ही व्ह्यू बघू शकता, एकच नंबर किल्ला आहे मित्रांनो. म्हणजे अक्षरशः माझा आवडतीचा किल्ला म्हटलं तरी चालेल Dhodap Fort. किल्ल्यावरती जातोय आणि खाली काही कोल्हापूरचे मित्र पण भेटले, जे त्यांचा ग्रुप आहे विजेता मित्र मंडळ म्हणून, ते वरती येत आहे. आणि सोबत तुम्ही बघू शकता नाशिकचे 2 मित्र भेटले, यांचं योगेश पिंपळे नाव आहे आणि त्यांचं तुमचं काय नाव आहे? लक्ष्मण जंद्रे. हे पण कंटिन्यू 15 दिवसातून गड किल्ले वगैरे त्यांना फिरण्याची आवड आहे, ट्रेकिंग करण्याची आवड आहे. तर बघू शकता आता परत गप्पा मारत आम्ही आता वरती चाललोय. ऊन वाढलंय मित्रांनो, परंतु तसं ढग येतात, वारं लागतं आणि छान फील येतो त्यावेळेस. आणि धोडप किल्ल्याचे दोन्ही कडे तुम्ही बघू शकता किती बलाढ्य असे कडे दिसत आहे. अजून लोखंडी पायऱ्या लागला नाही, आम्ही तिथपर्यंत जातोय. आणि जवळजवळ मित्रांनो आम्ही त्या लोखंडी पायऱ्यापर्यंत आलोय. इथे लोखंडी जिना लागतो बघा. ह्या लोखंडी शिड्याच्या शेजारीच मित्रांनो जुन्या पायऱ्या पण दगडी लागताय. हा जातोय वन विभाग केंद्र मित्रांनो, त्यांनी इथे लोखंडी पायऱ्या लावल्या. हा लक्ष्मण झुंजरे पण वरती जात आहे त्या पायऱ्याने, पायऱ्या चढण्याचा मोह त्यांना काही आवडलं नाही. अरे बघा अशा पद्धतीने ते वरती जात आहे. आणि आपण बॅग वगैरे वजन जास्त असल्यामुळे काही त्या पायऱ्याने गेलंच पाहिजे असं काही नाही. तर आपण जाऊया मस्तपैकी ज्या वन विभाग केंद्राने लावल्या लोखंडी जिन्या पायऱ्या तुम्ही बघू. जसं आपण किल्ल्यावर पुढे येतो मित्रांनो, तसं तुम्ही बघू शकता आपण जे भास्करगड किल्ल्यावरती ज्या सर्पिलाकार पायऱ्या बघितल्या त्या सेम तशाच पायऱ्या इथे आपल्याला लागल्या. मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यामुळे आता पाणी वाहत आहे थोडं, त्याचा जो पाणी वाहत्यामुळे त्याचा जो पॅच आहे तो स्लिपरी जास्त झाला, तुम्ही बघू शकता हे बघा. परंतु सेम भरपूर किल्ल्यावरती अशा पायऱ्या आपल्याला बघायला भेटतात, जेणेकरून दुश्मन डायरेक्ट हल्ला करू शकत नाही. त्यामुळे सर्पिलाकार पायऱ्या म्हणजे दुश्मनांना जवळजवळ आड करण्यासाठी सैन्याला. बघू शकता सर ग्रीप आहे तो पूर्ण कमी झालाय, शेवाळा पण आलाय त्याच्यावरती, पाणी ओव्हरफ्लो वाहत आहे तिथून. आणि इथं बघू शकता तुम्ही सर्पिलाकार पायऱ्या.
आणि इथं तर डायरेक्ट गुहा टाईप रस्ता आहे, म्हणजे पूर्ण हा जो दगड आहे त्याला पूर्ण फोडून तयार करण्यात आलेला हा मार्ग तुम्ही बघू शकता. दगडाला कोरून ह्याच कातळ कड्यात रस्ता तयार केला आणि त्याच मार्गातून आपण आता पुढे धोडप किल्ल्याकडे जातोय मित्रांनो. आणि वातावरणात थोडा बदल झालाय म्हणून थोडं फ्रेश वाटतंय, नाहीतर आमचा ट्रेकिंगचा जो टाइम आहे तो अक्षरशः लेट झालोय, आम्ही चुकलोय. आणि मित्रांनो आपण जवळजवळ भरपूर वरती आलोय. इथे तुम्ही धोडप किल्ल्याचा कातळकडा बघू शकता. इथे पाण्याची टाकी बघा किती छान पाणी आहे त्यामध्ये. इकडे एक छोटी पाण्याची टाकी लागते मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि यांच्या मस्तपैकी जेवण चाललंय. आणि ह्या बाजूला पडलेल्या अवस्थेत आपल्याला गड किल्ल्याचे काही अवशेष बघायला भेटतात, बघू शकता तुम्ही. आपण पुढे येतो मित्रांनो कातळकड्यातून, त्याच्या आपल्याला पहिलेच इथे गोवा आणि हाईट जास्त आहे त्याला, पुढे जे बघायला भेटतात त्यांना हाईट कमी, मंदिर वगैरे पण आहे. अशा पद्धतीने गोवा येते. आपण पुढच्या गोवा बघूया.
लोकांना पण एवढं भारी जमतं.
आणि इथे मात्र आपल्याला पूर्ण कोरीव गुहा टाईप तुम्ही बघू शकता मित्रांनो. हा जो कडा आहे या कड्याला भरपूर गुहा वगैरे मंदिर वगैरे या धोडप किल्ल्याला आपल्याला बघायला भेटतं. अक्षरशः कोरून भरपूर मोठ्या आकाराचे मित्रांनो याला कोरण्यात आलेले आहे. हे तर खूप मोठे आहे, इथे अवश्य धान्य कोठार होणार किंवा बरेचसे उपयोग असतील ज्या त्या काळामध्ये ते या कड्याला कोरून तयार करण्यात आलेल्या जागेमुळे होत असेल. आणि इथे तर अक्षरशः खाली परत एक पॅच दिसते मित्रांनो. धोडप किल्ल्यावरती हा साप बघायला भेटला मला, कवड्या नाव आहे त्याचं. तर बघू शकता या सापापासून थोडं सावध राहा. इथे पाण्याची टाकी, पिण्याजोगतं पाणी, परंतु तिथे साप वगैरे दिसला आम्हाला तो. सगळ्या या ज्या कड्याला आहे टोटल कातीव कोरीव तुम्हाला इथे गुहा टाईप धान्यासाठी म्हणा प्रत्येक ठिकाणी त्याचा वापर करण्यात आलाय. आणि इथे तुम्ही मंदिर बघू शकता, खूप छान देवीचं मंदिर आहे आणि छान पद्धतीने इथे आपल्याला या धोडप किल्ल्यावरती आई भवानीचं बघायला भेटतंय. आणि अशा प्रकारे इथे देवीचं मंदिर आहे आई भवानीचं. इथे तुम्ही टेंट वगैरे लावून मुक्काम करू शकता मित्रांनो, खाणे वगैरेची सोय. इथे शेजारीच इथे जवळच पाण्याची टाकी पण आहे, त्यामुळे तुम्ही पाण्याचा वापर इथे व्यवस्थित करू शकता. ते पाणी उकळून वगैरे जर तुम्ही तुमच्या खाण्यापिण्यासाठी जर वापरलं तर होऊ शकतं. थोडक्यात हे थोडं साचलेलं पाणी दिसतंय, परंतु स्वच्छ पाणी तुम्ही बघू शकता. आणि इथे साप वगैरे दिसलं. तर चला आपण आता पुढे बाकीचं किल्ले एक्सप्लोर करू. आणि इथे बघू शकता तुम्ही एकदम हाईट कमी आहे, इथे जवळजवळ एकदम कमी हाईटचं गुहा टाईप काहीतरी म्हणता येईल. आणि जसं आपण हे कोरीव बघितलं ना, तिथे काही म्हणजे कैद्यांना ठेवण्यासाठी सुद्धा जागा होत होती, म्हणजे त्यासाठी वापर होत होता. आणि पुढे आपल्याला धोडप किल्ल्याचा मेन व्ह्यू दिसतोय मित्रांनो. आणि मित्रांनो आपल्याला पाठीमागे ते बघू शकता शिवलिंगासारखा जो कातळकडा आहे तो दिसतोय धोडप किल्ल्याचा. आणि काय व्ह्यू आहे मित्रांनो धोडप किल्ल्यावरचा, ज्या किल्ल्यांची नावे पण माहित नाही इतके किल्ले आपल्याला इथून बघायला भेटतात, पूर्ण व्ह्यू आजूबाजूचा. तर मित्रांनो आम्ही जवळजवळ आता धोडप किल्ल्याच्या कातळकड्याच्या त्या मेन खिंडीत तुम्ही बघू शकता. आणि इथं खूप सारे मित्र काही नाशिकचे, काही कोल्हापूरचे आणि हे तर कादवा कारखान्याचे. हाय मित्रा. तर यांनी हे जे कोल्हापूरचे आहे ना मित्रांनो, हे जे आले यांनी नकाशा आणला, ते बघू शकता धोडप किल्ल्याचा. आणि एक प्रकारचा इथे एक प्रोजेक्टच आहे मित्रांनो, आपण त्यांच्याकडूनच माहिती करून घेऊ. त्यांच्या ग्रुपचं नाव आहे विजेता तरुण मित्र मंडळ असं त्यांच्या ग्रुपचं नाव आहे, कोल्हापूरचे ते. तर हे काय म्हणजे तुमचा काय प्रकल्प वगैरे काय?
प्रकल्प असं काही नाही, आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लोकांच्यापर्यंत पोचावा आणि जे लोकांना माहीत नाहीत अपरिचित किल्ले, आता हे धोडप किंवा कन्हेरगड असे किल्ले म्हणजे लोकांना जे माहीत नाहीत ते दरवर्षी आम्ही लोकांच्या समोर आणतोय.
अच्छा अच्छा
जे महाराजांचा अपरिचित इतिहास आहे तो लोकांच्या समोर आणतोय.
अच्छा.
हेच आमचा पहिला उद्देश आहे की म्हणजे आपल्या हिंदवी स्वराज्याचे जे स्वराज्य महाराजांनी जे स्थापन केलं ते स्थापन करण्यामागचं त्यांना म्हणजे किती हे लागलं किंवा ते का केलं, कशासाठी केलं, ते आम्ही महाराजांच्या समोर म्हणजे लोकांच्या समोर समाजासमोर दरवर्षी आणतोय.
अच्छा अच्छा. आणि इथं येऊन आता तुम्ही काय पिक्चर वगैरे कलेक्ट करून फोटो वगैरे घेऊन आणि काय डायरेक्ट नकाशा तयार म्हणजे काय तयार करता, नकाशा की डायरेक्ट किल्ले तयार करता तुम्ही?
होय, पिक्चर व्हिडिओ वगैरे नाही, आता आपल्याला नेटवर जे सॅटेलाइट व्ह्यू मिळतोय त्याचा आम्ही एक मॅप घेऊन येतोय आणि इथं त्याचे आपल्याला म्हणजे पुरेपूर त्याचा अभ्यास होत नाही.
हां, सॅटेलाइट व्ह्यू. अच्छा अच्छा. हां हां हां.
जाग्यावर आल्यानंतर डोंगराचे टप्पे वगैरे, त्याच्या वास्तू किंवा जे भुयारी मार्ग वगैरे आहेत किंवा ते जे भौगोलिक स्थान आपल्याला लक्षात येतं.
अच्छा अच्छा. आतापर्यंत किती किल्ले तयार केले तुम्ही अशा प्रकारे?
बरेच किल्ले झाले, जवळजवळ आमचे 60 ते 65 किल्ले.
अच्छा,
किल्ल्याची प्रतिकृती जवळजवळ 3 ते 4 गुंठ्यात असते आणि किल्ल्याची उंची साधारण 8, 9, 10 फूट.
3 ते 4 गुंठ्यात. आणि त्याला काही तुम्ही नाव वगैरे दिलं आहे का तुमच्या त्या कोल्हापूरमध्ये त्या?
हो हो, दिलेलं आहे ना, आपल्या मंडळाचेच नाव आहे, मंडळाचे.
अच्छा अच्छा. तुमच्या मित्रमंडळाचं नाव. आणि आता हे धोडप नंतर तुम्ही कन्नड किल्ला पण करणार आहे ना?
हा, धोडप आणि कन्हेरगड.
किती किती जण आले तुम्ही सर्व आता इथे?
आता जर 10 जण आहे आम्ही.
यांची 10 जणांची टीम आहे मित्रांनो. अतिशय चांगलं काम तुम्ही बघू शकता. कोल्हापूरमध्ये प्रत्येक किल्ल्यांची प्रतिकृती ते जवळजवळ तयार करतात तिथे आणि त्या कोल्हापूर म्हणजे आजूबाजूच्या लोकांना सर्व माहिती देण्याचा ते प्रयत्न करताय. खूप चांगला, त्यांना अजून आपण अशा शुभेच्छा देऊ आणि टाळ्या वाजवून मला वाटतं आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. तर काय नाव मित्रा तुझं?
पंकज संजय पवार.
तर खूप चांगला ग्रुप आहे मित्रांनो, खूप भारी वाटलं हे नवीनच काहीतरी किल्ल्यानंतर आल्यानंतर इथं आपल्याला बघायला भेटतंय. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! छत्रपती संभाजी महाराज की.
आणि इथून पुढे खरा जो कडा आहे तुम्ही बघू शकता, उंचीचा, हायेस्ट उंचीचा. हा इतका हायेस्ट आहे की तो मार्कंडेय इथून दिसतो ना मित्रांनो, मार्कंडेला टक्कर देतो आणि सप्तशृंगी गडाला सुद्धा लेवल देतोय. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वात हायेस्ट 2 नंबर उंचीचा किल्ला अवश्य असेल. कारण बघू शकता इथपर्यंत येण्यातच इतका दम लागतोय, इथून पुढे वरती जाण्यासाठी किती दम. तर मित्रांनो आम्ही डायरेक्ट धोडपच्या टॉप पर्यंत चाललोय. उत्तरेकडून हा रस्ता आम्हाला दिसतोय, तर रस्ता सापडतोय, तर आम्ही जातोय रस्ता सापडत. तर मित्रांनो आम्ही काटेरी रस्त्यातून, हे बघा काट्याचं झाड तुम्ही बघू शकता, हे काटेवर काय भाई. तर इथून आम्ही डायरेक्ट किल्ल्याच्या टॉपवर जाण्याचा रस्त्यातून अशा पद्धतीने आम्ही उत्तरेच्या बाजूने आडवाटेने, ज्या रस्त्याचा कोणी वापर करीत नसेल आणि स्लिपरी जास्त रस्ता आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही भरपूर ब्लॉग बघितले असतील मित्रांनो, टॉपवरती जाण्याचा हा रस्ता आणि किल्ल्याचा टॉपचा जो व्ह्यू आहे मी तुम्हाला ड्रोनने दाखवत असतो. तर मित्रांनो हे बघा, अशा रस्त्याने आम्ही किल्ल्याच्या धोडप किल्ल्याच्या डायरेक्ट टॉपवरती, वरती म्हणजे जो शिवलिंगासारखा आकार दिसणारा जो किंवा जो कातळकडा आहे, त्या कातळकडावर आपण आता चाललोय. आणि जायचा रस्ता तुम्ही बघू शकता, इथे सुरुवात आहे. आता बघू अजून जवळजवळ हार्डली पॅच आहे मित्रांनो, शक्यतो कोणी रिस्क घेऊ नका. तर मित्रांनो आपण जो धोडप किल्ल्याचा जो मेन कातळकडा बघू शकतो, जिथे खिंड वगैरे, त्या खिंडीच्या उत्तरे साईडला तुम्ही हा धोडप किल्ल्याचा मेन जो उंच शिवलिंगासारखा दिसणारा जो कातळकडा आहे मित्रांनो, त्याच्यावरती आपण ह्या किल्ल्याच्या डायरेक्ट टॉपवरती जातोय. पुढे बघू शकता तुम्ही, देवीदास संधान पुढे गेलाय, आम्ही ट्रेकला सुरुवात केली. तुम्ही जास्त डेअरिंग करू नका, मी तुम्हाला रस्ता दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला जर हा रस्ता वाटला तुम्ही ट्रेक करू शकता तरच या टॉपवर जाण्याचा प्रयत्न करा. आता आम्ही प्रयत्न करतोय, बघू कुठपर्यंत जातोय. एक वेगळी हिस्ट्री क्रिएट करतोय. धोडपवर मी दोनदा तीनदा आलो मित्रांनो, परंतु टॉपवरती गेलो नाही, खालच्या त्या याच्यापासूनच आम्ही खाली गेलोय. तर चला आपण आता किल्ल्याच्या डायरेक्ट टॉपवरती तिथे जाण्याचा प्रयत्न करू. त्याच्या हाफपर्यंत जरी गेलो तरी चालेल, पूर्ण वरती जातो की नाही माहित नाही, परंतु ट्राय करू आपण. खाली बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे असा तरंगून यायचा रस्ता आहे, तर थोडा हार्ड रस्ता आहे इथपर्यंत, म्हणजे जागीच वरती येण्यासाठी. आता इथून थोडं लागलाय आणि पायऱ्या दिसताय, तुम्ही बघू शकता ते पायऱ्या, परंतु त्या नाहीये, नसलेल्या अवस्थेत आहे तरी चालेल. हे बघा अशा पायऱ्या आणि एकदम हार्डली पॅच आहे, तर रिस्क तुम्ही जास्त घेऊ नका. हे बघा तुम्ही अशा पद्धतीने रस्ता आहे, या पायऱ्या बघू शकता, अवघे अर्धा अर्धा एक एक इंचाच्या पायऱ्या अशा पद्धतीने वरती चाललोय. तर हे बघा, हे बघा अशा पायऱ्या, इथं गुफा आहे मित्रांनो. तर मित्रांनो एकदम हार्ड ट्रेक करतोय आम्ही, अक्षरशः आम्ही त्या किल्ल्याच्या टॉप वरती जातोय, तुम्ही बघू शकता. मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आम्ही ओव्हर डेअरिंग करून वरती तर चाललोय, पण खाली उतरणं तुम्हाला सोपं वाटतं काही. तर मित्रांनो आम्ही त्या कातळकडाच्या डायरेक्ट टॉप वरती येतोय, म्हणजे तिथे दोर वगैरे पाहिजेच, आणि ते रिस्क आहे, परंतु केली डेअरिंग, आलोय वरती. आणि हे बघा अशा पद्धतीने वरती चाल, एक ठिकाणी डायरेक्ट दोरी, त्या दोरीने वरती जायचं शक्य होईल का नाही माहित नाही, प्रयत्न करतोय. तर मित्रांनो एकदम खतरनाक पद्धतीने आम्ही वरती आलोय. म्हणजे रस्ता नाहीच आहे असं म्हटलं तरी चालेल. एक ओव्हर डेअरिंग केली आम्ही, चुकून तुम्ही येऊ नका, एकदम स्टेप बाय स्टेप जा, अजिबात एक पाऊल चुकीचं टाकू नका. कुठे कुठे म्हणतोय, पुढं का पुढं?
नाही तर पाहिजे हा का?
ह्या बाजूने पाय सराटा पैसे पाय ठेवू शकतो.
हा उजवा पाय ना
हां, हल्ला ठेव, हल्ला ठेव. हां, त्या बाजूलाच लुक कर. हां हां, बसतोय, काही प्रॉब्लेम. बॅग खाली ठेवतो का? इकडे माझ्याकडे दोरीने वर बॅग घेता येईल भाऊ, सगळं घेते. अजून एक पाऊल वर जाता येत नाही का? मग येतो खाली थोडं थोडा ब्रेक घे. इकडे टिकूनच जावं लागणार आहे पण बहुतेक ना. दगडाने काय होणार, सरळ धरा आणि दगड धरा. हां असं. हां, पाय सटकून नको देऊ. हा पण, हां ना, पण चिटकून चालतं.
एकदमच रिस्की.
वर अजून पाय नाही टाकता येणार का? आणि उतरताना नाही यायचं का वर? झेंडा दिसतो का पुढं?
एवढंच रिस्की.
मग इडून तुला चढता नाही आलं का?
तुम्हाला येईल का?
येईल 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 येईल, मी करू शकतो डेअरिंग. धोडप किल्ल्यावरचा हा झेंडा ज्यांनी ज्यांनी Dhodap Killa केला ते ओळखते असतील. टॉपवरती मित्रांनो आम्ही आता, आणि अतिशय कड्या मेहनतीने आणि कष्टाने आम्ही इथपर्यंत आलोय. मी दोनदा तीनदा Dhodap Killa केला मित्रांनो, परंतु माझ्या आयुष्यातील पहिला एवढा हार्ड ट्रेक मी पहिले केला मित्रांनो. खूप इच्छा होती इथपर्यंत येण्याची, खालूनच बघत होतो, परंतु आज वरती आलोय आणि अक्षरशः अंगावर काटा येतो मित्रांनो. आजूबाजूचा प्रदेश आणि एकदम छोटा मित्रांनो हा घेरा आहे, खूप काही मोठा तुम्ही बघू शकता इथे परिसर आहे, असं काही नाही. तर अतिशय असा थरकाप उडवणारा ट्रेक आम्ही आज कंप्लीट केलाय. आता म्हणजे इथून जो आपल्याला फील होतो की हाय महाराष्ट्रातील 2 नंबर उंचीचा किल्ला इथून दिसतो मित्रांनो. अक्षरशः तिकडे मार्कंडा सप्तशृंगी गडच्या हाईटने जवळजवळ आम्ही आता या शिवलिंगापर्यंत आलोय. तर तुम्ही ओव्हर डेअरिंग करू नका, पूर्ण माहिती असेल तरच इथे या. अक्षरशः फुल रिस्की आहे, मी काही जास्त शूट करू शकलो नाही. इथे झेंडा बघू शकता, इथे ड्रोनचा मी गॉगल घातलाय. तर आता तुम्ही ड्रोन शूटची मजा घ्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो आम्ही हा जो Dhodap Killa आहे खूप दिवसाचा पूर्ण ट्रेक करायचा होता आणि तो कंप्लीट केलाय, त्या झेंड्यापर्यंत येऊन, त्या शिवलिंगाच्या टॉपपर्यंत येऊन. तर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. लाईक ठोका मित्रांनो. बाय बाय, भेटू परत अशा जबरदस्त ब्लॉगमध्ये, जबरदस्त ॲडव्हेंचर किल्ल्यावरती.